नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. जालना शहरात गुन्हेगार मोकाट, पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे घरफोड्या वाढल्या. 5 गुन्हे घडल्यानंतरच पोलीस जागे. जालना शहरात घरफोडीचे सत्र दिवसेंदिवस वाढत असताना पोलीस प्रशासन गुन्हेगारांना वचक बसवण्यास अपयशी ठरत आहे. एकाच टोळीने तब्बल 5 गुन्हे केल्यानंतरच पोलिसांनी हालचाल सुरू केली. यावरून प्रशासनाचा हलगर्जीपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. विद्युत कॉलनीतील घरफोडीने उडवला गोंधळ. कदीम पोलीस ठाणे हद्दीतील विद्युत कॉलनी येथे शिवप्रसाद काळे यांच्या बंद घरात घुसून चोरट्यांनी सोनं, चांदी आणि रोख असा 55,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. हा गुन्हा घडल्यानंतर पोलिसांनी फिर्याद नोंदवली खरी, पण तोवर त्याच टोळीने इतर 4 गुन्हे शहरात आणि तालुक्याच्या हद्दीत करून ठेवले होते. एकच टोळी अनेक गुन्हे, पोलिसांच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. संशयित आरोपी नामे अजय उर्फ भजा साबळे, पवनसिंग टाक आणि कदीर सिंग टाक या गुन्हेगारांनी एकच महिन्यात 5 गुन्हे केल्याची कबुली दिली. याच दरम्यान पोलिसांचे गस्त, गुप्त माहिती संकलन, संशयित हालचालीवर लक्ष का नव्हते असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. मुद्देमाल सापडला पण कायदा आणि सुव्यवस्थेवर ताण वाढला. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल सुमारे 1,41,000 रुपयाचा असला तरी गुन्हे झाल्यानंतरच सापडलेला आहे. गुन्हा घडण्याआधी गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यात पोलीस अपयशी ठरलेत हे वास्तव नाकारता येणार नाही. पोलीस यंत्रणेची प्रतिक्रियानंतर पद्धती अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली चांगली कारवाई झाली असं सांगितलं जात असलं तरी गुन्हेगार 5 वेळा यशस्वीपणे गुन्हे करतात तेव्हा पोलीस यंत्रणा झोपेत आहे का असा थेट सवाल आता नागरिक करत आहेत. घरामध्ये दहशत वाढली असून पोलीस आधी की चोर आधी असा प्रश्न नागरिकांच्या तोंडी आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.